फलटणमधील मतदारांनी योग्य तो कौल दिला, अजित पवारांचं विधान. अजितदादांनी रामराजेंवर बोलण्यास टाळलं. सातारा जिल्ह्यातील महाविकास आघाडीला भुईसपाट करून महायुतीनं आठही विधानसभा मतदारसंघात आपलं वर्चस्व निर्माण केलं. फलटणसाठी ऐतिहासिक ठरलेली विधानसभा निवडणूक उमेदवारी अर्ज भरल्यापासूनच चर्चेत होती. त्यातच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सचिन पाटील हेही चांगलं मताधिक्याने निवडून आले आहेत. त्यांनी रामराजे गटाचे दीपक चव्हाण यांचा दारुण पराभव केला आहे. याबाबत अजितदादांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की फलटणमधील मतदारांनी योग्य तो कौल दिलेला आहे. सचिन पाटील हे सर्वसामान्य घरातील उमेदवार आहेत. लोकांनी विचार करूनच त्यांना कौल दिला आहे. दरम्यान रामराजेंच्या टीमचा चौकार हुकला असून अजितदादांकडून दांड्या गुल करण्यात आल्याची जोरदार चर्चा फलटणमध्ये रंगली आहे. त्यामुळं फलटणमध्ये दादा गटाला चांगलीच ताकद मिळाली आहे.
फलटण विधानसभामध्ये जे किमया झाली राजकारणाच्या बाबतीत, तुम्ही जो बदल घडवला त्याचं काय सांगाल दादा फलटणच्या बाबतीत? एक
मी काय सांगणार आहे, मतदारांना विचारा काय झालं. मला जे सांगायचं ते तीन सभेमध्ये मी सांगितलं.
हा,
लोकांनी आता आमच्यावर जबाबदारी टाकली, मला तिथं आता लोकांना रिझल्ट दाखवावेच लागतील. लोक प्रयत्न करणार. सचिन पाटलांच्या
रामराजेंना फलटणच्या जनतरकरांनी नाकारलं दादा, रामराजेंच्या सगळ्या निंबाळकर फॅमिलीला, निंबाळकर फॅमिलीला नाकारलं, राजे गटाला, आणि तुमच्या उमेदवाराला विजय केलं फलटणमध्ये.
काय?